Barshi तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेची अवस्था येत्या चौथीच्या वर्गातील विद्यार्थिनीनं पत्राच्या माध्यमातून सरपंच आणि ग्रामसेवकासमोर मांडली आहे. समस्यांचा पाढा वाचत भौतिक सुविधा सुधारण्याची केली मागणी. बार्शी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांची झालेली अवस्था चौथीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्यांनी आपल्या पत्राच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. तालुक्यातील तडवळे गावात जिल्हा परिषदेच्या शाळेत भौतिक सुविधा उपलब्ध नसल्यामुळं इयत्ता चौथीत शिकणाऱ्या आरुषीनं सरपंच आणि ग्रामसेवकांना पत्र लिहून व्यथा मांडल्या. तळवळे गावच्या जिल्हा परिषद शाळेत 44 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षिका असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जिल्हा परिषदेत असणाऱ्या भौतिक सुविधांचा अभाव असल्यामुळं आरुषीनं आपल्या पत्राच्या माध्यमातून पोट तिडकीनं अनेक समस्यांची जाणीव करून दिली आहे. इयत्ता चौथीमध्ये शिकणारी चिमुकली आरुषी किरण पवार रोज न चुकता शाळेत येते. मात्र शाळेत आल्यानंतर सुविधांचा वाणवा दिसून येतो. जिल्हा परिषदेच्या शाळेची इमारती दुरावस्था झाली आहे. वाऱ्यामुळे हलणारे पत्रे अशा अनेक समस्यांचा उल्लेख केला. शाळेच्या आवारामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय नसणे, ज्या वयात पत्रलेखन शिकायचं आहे त्या वयात पत्राद्वारेच समस्या मांडायची जबाबदारी ही चिमुकली पार पाडत आहे. तालुक्यातील प्रत्येक गावातील असणारी प्राथमिक शाळेच्या इमारतीची निगा राखण्यासाठी जबाबदारी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभाग किंवा ग्रामपंचायतीची आहे. मात्र जिल्हा परिषद किंवा ग्रामपंचायत विभागांनी यानं त्या कारणावरून बोट दाखवत आपली जबाबदारी झटकताना दिसून येतात. शाळा बंद पडू नये म्हणून ग्रामस्थांनी आपलं आद्य कर्तव्य समजून पुढे येणं गरजेचं आहे, तरच सर्वसामान्य आणि गोरगरिबांचं शिक्षण सक्षमपणे पूर्ण करता येऊ शकेल.
माझे नाव आरुषी किरण पवार. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझी शाळेची अवस्था खूप बेकार झालेली आहे, म्हणून मला खूप दुःख वाटत आहे. आमच्या शाळेच्या पायऱ्या पडलेल्या आहेत, पत्रे लपकतात, परत अजून मुलींच्या शौचालयावर मुले येऊन बसतात, परत पाण्याच्या टाकीतले पाणी लोक घेऊन जातात. लोकांनी पुढे गटार केलेले आहे, गवत खूप वाढलेले आहे. परत अजून मुलींच्या शौचालयामध्ये टाकी नाही, त्यामुळे खूप दुर्गंध येत आहे. मुले वारंवार आजारी पडतात.
मग यानंतर
शाळेपुढे खूप गवत वाढलेले आहे. अशा आमच्या शाळेचे खूप हे आहेत, अवस्था खूप बेकार झालेली आहे.
मग त्याबाबत एक पत्र वगैरे तू असं लिहिलंय ते कुणाला दिलंय लिहून?
हां, ग्रामपंचायतीसाठी दिले.
माझे नाव सुनीता माने आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तडवळे येथे मुख्याध्यापक या म्हणजे पदभार आता सध्या सांभाळत आहे. मी खरं तर आता एकच शिक्षक आहे. द्विशिक्षकी शाळा खरं तर पट खूप कमी झालेला आहे. आता 44च पट आता साधारणतः आहे.
ह्या शाळेमध्ये मी 2018 साली आलेले आहे. एकूण 7 वर्ष आता सध्या माझी सेवा होत आहे. परंतु या शाळेमध्ये आल्यापासून म्हणजे खरं तर ह्या भौतिक सुविधा मुलांना ज्या पाहिजेत त्या उपलब्ध करून दिल्या गेल्या नाही. मी वारंवार ग्रामपंचायतीकडं स्वतः अर्ज दिलेले आहे. आमच्या मुलांसाठी खरं तर पिण्याच्या पाण्याची सोय फिल्टरची असावी असं आम्हाला वाटतं, कारण पाण्यामुळेच रोग वाढतात. आणि तसंच मुलांसाठी जे मुताऱ्या, संडास आहे, संडास आत्ता बांधलेला आहे पण मुताऱ्यांची सोय नाही. मुलं बाहेरच म्हणजे शौचालय म्हणजे जातात आणि मुलींची आहे तेवढी सोय, पण त्याच्यावर स्लॅब वगैरे म्हणजे टाकलेलं नाही आहे संडासवर. तसेच आमच्या शाळेमध्ये फरशा म्हणजे फरशा ज्या आहे दर्जा सगळ्या उकललेल्या आहे. दरवाजे, खिडक्या सगळं म्हणजे दुरुस्तीसाठीच आलेलं आहे. पत्रे आहेत, काही वर्ग गळत आहेत पण आता सध्या आमचे विशेष म्हणजे आम्हाला खरं तर गॅस कनेक्शन पण नाही. आणि आम्ही जे सरपण आम्ही भातासाठी शालेय पोषण आहारासाठी जे आम्ही सरपण इथं आणून ठेवलेलं होतं, ते म्हणजे गोळा करून जे ठेवलं होतं ते सुद्धा इथल्या म्हणजे कुणी नेलं माहीत नाही, पण पालकांनी इथून घेऊन गेलेले आहे. तर खरं तर मला शासना म्हणजे ह्या इथल्या गावकऱ्यांना असं विनंती करायची की आपली ही शाळा आहे आणि आपल्या शाळेचा पाया म्हणजे आपल्या शाळेची शान म्हणजे शाळा असते आणि त्या शाळेच्या मुलांसाठी तुमचीच मुलं आहेत, भौतिक सुविधा तुम्ही पुरवणं त्यांची गरज आहे. आणि
हे शाळेचं कंपाऊंड बांधलं पाहिजे. पिण्याची सोय केली म्हणले ती पिण्याची साधी सोय पाण्याची केलेली नाही लहान लेकराशींची. कुठं जार ठुलं आम्ही, पाणी फिल्टरचं ठुलं, सगळं केलेलं आहे त्यांनी आणि कागदीपत्री झालेलं आहे असं माझ्या ऐकण्यात आलं. मी समक्ष अजून बघितलं नाही, माहिती अधिकार मागितला नाही. हां.
काय बदल अपेक्षित पालक म्हणून?
काय बरं, शाळेचे नियोजन चांगलं त्यांनी करावं, जिथले तिथं व्यवस्था करावी, लहान मुलाची व्यवस्था करावी. हे अजून दूषित परिणाममुळे लेकराशीला आईब लागतात, डास मच्छर होत्यात, कंपाऊंड नाही, पडझडीची दृष्टी नाही, पाण्याची व्यवस्था नीट नाही.